नमस्कार, स्वागत आहे आपल्या ND career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसात जे काही टॉप चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते आज आपण संपूर्ण माहितीसह म्हणजे स्पष्टीकरणासह या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, ऑल इंडिया रेडिओचे महासंचालक म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मौसमी चक्रवर्ती. ऑल इंडिया रेडिओचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मौसमी चक्रवर्ती यांची. या मौसमी चक्रवर्ती यांच्या अगोदर ऑल इंडिया रेडिओचे महासंचालक होत्या वसुधा गुप्ता. आता नवीन कोण झालेले आहेत? मौसमी चक्रवर्ती. ऑल इंडिया रेडिओचं मुख्यालय जे आहे तर ते नवी दिल्ली या ठिकाणी आहे बघा. आणि रेडिओचं आपल्या देशामध्ये पहिलं प्रसारण जून 1923मध्ये करण्यात आलेलं होतं. ऑल इंडिया रेडिओला अधिकृतरित्या आकाशवाणी हे जे नाव आहे तर ते 1957 साली देण्यात आलेलं आहे. आणि आकाशवाणी हे जे नाव आहे तर हे प्रसिद्ध हिंदी कवी पंडित नरेंद्र शर्मा यांनी सुचवलेलं आहे. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये नुकतंच प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या प्रधान महासंचालक बनलेले आहेत शेफाली सरन आणि ऑल इंडिया चेस फेडरेशनचे अध्यक्ष बनलेले आहेत नितीन नारंग. नारंग आहे या ठिकाणी थोडं मिस्टेक झालेली आहे. प्रश्न क्रमांक 2, नुकतंच महाराष्ट्र गौरव पुरस्काराने डॅश डॅश यांना सन्मानित करण्यात आले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, डॉक्टर उमा रेळे. भरतनाट्यमधील योगदानाबद्दल डॉक्टर उमा रेळे यांना नुकतंच महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर यामध्ये आपल्या देशातील काही महत्त्वाच्या प्रसिद्ध भरतनाट्यम नृत्यांगना आहेत. तुम्हाला हे नावं लक्षात ठेवणं आवश्यक आहे बघा, कारण परीक्षेमध्ये तुम्हाला यापैकी एक नाव दिलं जाईल आणि या कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत किंवा या कोणत्या नृत्याशी संबंधित आहेत असा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. त्यामुळं हे नावं तुम्हाला पाठ करून ठेवायचे आहेत. यामध्ये यामिनी कृष्णमूर्ती आहेत, पद्मा सुब्रमण्यम आहेत, रुक्मिणी देवी अरुंदले आहेत आणि मल्लिका साराभाई आहेत. या आपल्या देशामधील प्रसिद्ध भरतनाट्यम नृत्यांगना आहेत. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 3, डायना मेमोरियल अवॉर्ड 2024 डॅश डॅश यांना देण्यात आला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पर्याय 1 आणि 2. लंडनच्या सायन्स म्युझियममध्ये झालेल्या पुरस्कार सोहळ्यामध्ये प्रिन्स विल्यम यांच्या हस्ते हा पुरस्कार आपल्या भारताच्या उदय भाटिया आणि मानसी गुप्ता यांना देण्यात आलेला आहे. आणि हा जो पुरस्कार देण्यात आलेला आहे डायना मेमोरियल अवॉर्ड तर तो प्रिन्सेस डायना यांच्या सन्मानार्थ देण्यात येतो. आणि 2024चा कोणाला देण्यात आलेला आहे? आपल्या भारताच्या उदय भाटिया आणि मानसी गुप्ता यांना. यामध्ये उदय भाटिया जे आहेत तरी दिल्लीचे आहेत बघा. यांनी वयाच्या 18व्या वर्षी या उदय इलेक्ट्रिकची स्थापना केलेली होती. आणि मानसी गुप्ता जे आहेत तर या हरियाणा राज्यातील आहेत. हरियाणा राज्यातील गुरुग्राम या ठिकाणी यांनी देखील ह्युसोथे माइंड या फाउंडेशनची स्थापना केलेली आहे.
प्रश्न क्रमांक 4, मुंबई महापालिकेच्या आयुक्तपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, भूषण गगराणी. मुंबई महापालिकेचे आयुक्त जे होते इक्बाल सिंह चहल यांना आयुक्तपदावरून हटवण्यात आलेलं आहे आणि या मुंबई महापालिकेच्या आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे भूषण गगराणी यांची. यानंतर आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये मुंबई महानगरपालिकेचे जे अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त होते तर त्यांच्या जागी आता नवीन नियुक्ती करण्यात आली आहे डॉक्टर अमित सैनी यांची. नवी मुंबई महापालिकेच्या आयुक्तपदावरती नियुक्ती करण्यात आली आहे कैलास शिंदे यांची आणि ठाणे महापालिकेच्या आयुक्तपदावरती नियुक्ती करण्यात आली आहे सौरभ राव यांची. प्रश्न क्रमांक 5, भारताच्या डॅश डॅश या खेळाडूचा समावेश चीनच्या जागतिक बिलियर्ड्स हॉल ऑफ फेममध्ये झाला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पंकज अडवाणी. भारतीय बिलियर्ड्स आणि स्नूकर खेळाडू जे आहेत पंकज अडवाणी यांचा नुकतंच चीनच्या जागतिक बिलियर्ड्स हॉल ऑफ फेममध्ये समावेश झालेला आहे. आपण काही दिवसापूर्वीच पाहिलेलं होतं बघा, आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट होणारे आशिया खंडातील पहिले टेनिसपटू ठरलेले होते आपल्या भारताचे लिएंडर पेस आणि विजय अमृतराज. आणि याबरोबरच आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेमच्या यादीमध्ये समावेश होणारा आपला भारत हा 28वा देश ठरलेला होता. आपण नुकतंच पाहिलेलं आहे 2023चा हॉल ऑफ फेम पुरस्कार जो आहे तर तो BCCIचे सचिव जय शहा यांना देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 6, दरवर्षी जागतिक चिमणी दिन डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 20 मार्च. 20 मार्च हा जो दिवस आहे तर हा दिवस दरवर्षी जागतिक चिमणी दिन म्हणून साजरा केला जातो. पहिला जागतिक चिमणी दिन जो आहे तर तो 20 मार्च 2010 साली साजरा करण्यात आलेला होता. जगामध्ये एकूण 26 प्रकारच्या चिमण्या आहेत बघा आणि त्यापैकी 5 प्रकारच्या चिमण्या ज्या आहेत तर त्या आपल्या भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. 2024चा जो आपण जागतिक चिमणी दिन साजरा केलेला आहे तर त्या दिवसाची थीम होती sparrows give them a tweet chance, I love sparrows and we love sparrows. याचबरोबर 20 मार्च हा जो दिवस आहे तर हा जागतिक आनंदी दिन म्हणून देखील साजरा केला जातो. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये 19 मार्च हा जो दिवस आहे तर हा इंटरनॅशनल क्लायंट डे म्हणून साजरा केला जातो. 21 मार्च हा दिवस जागतिक वन दिन म्हणून साजरा केला जातो आणि 22 मार्च हा जो दिवस आहे तर हा आपण जागतिक जल दिन म्हणून साजरा करतो. प्रश्न क्रमांक 7, भारताचा जागतिक आनंद अहवाल 2024मध्ये डॅश डॅशवा क्रमांक आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, 126वा. आपल्या भारताचा जागतिक आनंद अहवाल 2024मध्ये कितवा क्रमांक आहे? 126वा. आणि यात जागतिक आनंद अहवाल 2023मध्ये देखील आपल्या भारताचा क्रमांक होता 126. हा जो जागतिक आनंद अहवाल आहे तर तो दरवर्षी 20 मार्चला जाहीर करण्यात येतो, कारण 20 मार्चला आपण पाहिलेला आहे कोणता दिवस साजरा केला जातो तर जागतिक आनंदी दिन म्हणून साजरा केला जातो 20 मार्च. आणि म्हणून दरवर्षी 20 मार्च रोजी हा जागतिक आनंदी अहवाल म्हणजेच वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट जाहीर करण्यात येतो. आता या अहवालामध्ये फिनलंड हा जो देश आहे तर हा सलग सातव्यांदा जगातील सर्वात आनंदी देश म्हणून पहिल्या स्थानावरती राहिलेला आहे आणि दुसऱ्या स्थानावरती राहिलेला आहे डेन्मार्क.
या अहवालामध्ये शेवटच्या क्रमांकावरती देश राहिलेला आहे अफगाणिस्तान. त्यानंतर याच अहवालामध्ये 30 वर्षाखालील तरुणासाठी सर्वात आनंदी देश आहे लिथुआनिया आणि 60 वर्ष वयापेक्षा अधिक व्यक्तीसाठी सर्वात आनंदी देश आहे डेन्मार्क. प्रश्न क्रमांक 8, पत्रकारिता क्षेत्रातील रामनाथ गोयंका पुरस्कार 2024 पर्यावरण आणि विज्ञान श्रेणीमध्ये डॅश डॅश यांना दिला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 जयश्री. पत्रकारिता क्षेत्रातील हा जो पुरस्कार आहे रामनाथ गोयंका पुरस्कार, तर हा एकूण 13 श्रेणीमध्ये देण्यात येतो. किती? एकूण 13 श्रेणीमध्ये हा पुरस्कार देण्यात येतो आणि त्यापैकीच पर्यावरण आणि विज्ञान श्रेणीमध्ये हा जो पुरस्कार आहे तर तो हिंदुस्तान टाइम्सच्या जयश्री यांना देण्यात आलेला आहे. सरकार आणि राजकारण अहवाल देणे या श्रेणीमध्ये हा पुरस्कार इंडियन एक्सप्रेसच्या रितिका चोप्रा यांना देण्यात आलेला आहे. मुद्रण श्रेणीमध्ये हा पुरस्कार BBC हिंदीच्या कीर्ती दुबे यांना देण्यात आलेला आहे. आणि आपण ऑप्शन क्रमांक 4वरती दिलेले आहेत श्रीमती ओल्गा टेलिस, तर यांना 2023चा पत्रकार दिनू रणदिवे स्मृती पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता पत्रकारितेतील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? तर पुलित्झर पुरस्कार आहे. बघा, लक्षात ठेवा, जागतिक स्तरावरती पत्रकारितेतील सर्वोच्च पुरस्कार आहे पुलित्झर पुरस्कार. पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. प्रत्येक जिल्हा रुग्णालयात ज्येष्ठांसाठी स्वतंत्र वॉर्ड बनवणारे देशातील पहिले राज्य डॅश डॅश हे ठरले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 राजस्थान. प्रत्येक जिल्हा रुग्णालयामध्ये ज्येष्ठासाठी स्वतंत्र वॉर्ड बनवणारे देशातील पहिले राज्य कोणतं बनलेलं आहे? तर राजस्थान हे राज्य बनलेलं आहे बघा. आणि जे स्वतंत्र वॉर्ड निर्माण करण्यात आलेले आहेत प्रत्येक जिल्हा रुग्णालयामध्ये, तर त्या वॉर्डला नाव देण्यात आलेलं आहे रामाश्रय. राजस्थान या राज्याची राजधानी आहे जयपूर. राजस्थानचे मुख्यमंत्री आहेत सध्या भजनलाल शर्मा आणि राजस्थान राज्याचे राज्यपाल आहेत श्री कलराज मिश्र. राजस्थान राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेची सदस्य संख्या आहे 200. राजस्थान राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत 25 आणि राज्यसभा मतदारसंघ आहेत 10. आता आपल्या सर्वांना माहिती आहे राजस्थान हे जे राज्य आहे तर आपल्या देशातील क्षेत्रफळानुसार पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे, म्हणजे सर्वात मोठं राज्य आहे. आणि लोकसंख्येनुसार जर म्हटलं तर हे आपल्या देशातील 7व्या क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 10, तेलंगणाच्या राज्यपाल आणि पुद्दुचेरीच्या नायब राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार डॅश डॅश यांच्याकडे सोपवला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 CP Radhakrishnan. Telangana राज्याच्या राज्यपाल ज्या होत्या तमिलिसाई सौंदरराजन, तर यांनी आपल्या राज्यपाल पदाचा नुकतंच राजीनामा दिलेला आहे आणि त्यामुळेच तेलंगणा राज्याच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार जो आहे तर तो झारखंड राज्याचे राज्यपाल जे आहेत सध्या CP Radhakrishnan यांच्याकडे देण्यात आलेला आहे. याबरोबरच पुद्दुचेरी या केंद्रशासित प्रदेशाचा देखील नायब राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार यांच्याकडे देण्यात आलेला आहे, डॉक्टर CP Radhakrishnan यांच्याकडे. CP Radhakrishnan जे आहेत ते सध्या झारखंड राज्याचे राज्यपाल आहेत. आता तेलंगणा राज्याविषयी आपण माहिती पाहिलेली आहे. तेलंगणा राज्याची राजधानी आहे हैदराबाद. मुख्यमंत्री बनलेले सध्या नवीन रेवंत रेड्डी आणि आंध्र प्रदेशचे राज्यपाल आहेत सध्या एस अब्दुल नजीर. बघा, यावरती डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला होता लिपिक पदासाठीच्या परीक्षेमध्ये. त्यानंतर आंध्र प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या YS Jaganmohan Reddy.
प्रश्न क्रमांक 11, रशियामधील भारताचे पुढील राजदूत म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, विनय कुमार. 1992च्या बॅचचे IFS अधिकारी जे आहेत विनय कुमार यांची रशियातील भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये टी आर्मस्ट्रॉंग चांगसन जे आहेत तर यांची देखील क्युबा देशातील भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि चांगसान जे आहेत तर 1997च्या बॅचचे IFS अधिकारी आहेत. याचबरोबर विवेक सहाय जे आहेत तर हे IPS अधिकारी आहेत बघा. आणि यांची नुकतंच पश्चिम बंगाल राज्याचे नवीन पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 12, नेपाळ सरकारने नुकतंच डॅश डॅश ही नेपाळ देशाची पर्यटन राजधानी म्हणून घोषित केली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पोखरा. नेपाळ सरकारने नुकतंच पोखराला या नेपाळ देशाची पर्यटन राजधानी म्हणून घोषित केलेलं आहे. नेपाळ देशाची राजधानी कोणती आहे तर काठमांडू आहे बघा. नेपाळ देशाचे राष्ट्रपती सध्या रामचंद्र पौडेल, उपराष्ट्रपती आहेत रामसहाय प्रसाद यादव आणि पंतप्रधान आहेत पुष्पकमल दहल. नेपाळ देशाचं राष्ट्रीय चलन आहे नेपाळी रुपया. नेपाळ आणि भारत सीमा जर बघितली तर ती आहे 1770 किलोमीटरची आणि नेपाळ भारत सीमा जी आहे तर ती 1816च्या सुगौली करारानुसार निश्चित करण्यात आलेली आहे बघा. आपल्या भारतातील 5 राज्याची सीमा जी आहे तरी या नेपाळ देशाला लागून आहे. ते 5 राज्य कोणते आहेत तर त्यामध्ये एक आहे उत्तराखंड, दुसरा आहे उत्तर प्रदेश, त्यानंतर तिसरा आहे बिहार, चौथा आहे पश्चिम बंगाल आणि पाचवा आहे सिक्कीम. या 5 राज्याची सीमा या नेपाळ देशाला लागून आहे. यानंतर आपण ऑप्शन क्रमांक 3 वरती दिलेलं आहे माले. तर माले कोणत्या देशाची राजधानी आहे तर मालदीवची आहे बघा. आणि थिंपू ही भूतान देशाची राजधानी आहे. आणि हा आहे तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. IQ air संस्थेच्या अहवालानुसार जगातील सर्वात प्रदूषित शहर डॅश डॅश हे ठरले आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्न लक्षात आला ना? स्वित्झर्लंडमधील IQ air संस्थेने नुकताच जो अहवाल जाहीर केलेला आहे तर त्या अहवालानुसार जगातील सर्वात प्रदूषित शहर कोणतं ठरलेलं आहे? या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न सर्वांनी करायचा आहे. आणि याचबरोबर मित्रांनो, आपण कालपासून हे जे स्लाईडमध्ये प्रश्न पाहत आहोत तर ते देखील तुम्हाला कसे वाटत आहे ते तुम्ही प्रत्येकाने मला कमेंटमध्ये सांगायचं आहे बघा. कारण या स्लाईडमध्ये तुम्हाला प्रश्न पाहायचे आहेत की आपण जे पूर्वी घेत होतो व्हाईट स्क्रीनमध्ये त्याप्रमाणे तुम्हाला प्रश्न पाहायचे आहेत, हे सर्वांनी मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये जे काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये रोज स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायला विसरू नका. तुम्हाला चालू घडामोडीच्या आणि GKच्या PDF notes जर हवे असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. Thank you.